अपघात, अपहरण, VIP गाडी आणि खेडकर कुटुंब. सध्या सगळीकडे एकाच प्रकरणाची चर्चा होते आणि ते म्हणजे नवी मुंबईचं अपघात आणि अपहरणाचं प्रकरण. मात्र यामध्ये पुन्हा एकदा IAS अधिकारी पूजा खेडकर आणि कुटुंबाचा हात असल्याचं समोर आलंय. पुन्हा एकदा मी असं म्हणते कारण याआधी सुद्धा या कुटुंबाचे प्रताप आपल्याला पाहायला मिळालेत. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दलच सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to कट. शनिवार 13 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास नवी मुंबईतील मुलुंड ते ऐरोली मार्गावर सिमेंट मिक्सर ट्रक आणि एका VIP नंबरच्या चारचाकीचा अपघात झाला. ट्रकचा चालक चंदकुमार चव्हाण आणि हेल्पर प्रसाद कुमार हे दोघेही त्या ट्रकमध्ये होते आणि कारमध्ये दोन अज्ञात व्यक्ती होते. अपघात होताच या दोन्ही गटात वाद झाला आणि त्याचवेळी कारमधील दोघांनी हेल्पर प्रल्हाद कुमारला जबरदस्तीनं त्यांच्या कारमध्ये बसवून घेतलं. त्यांनी ट्रक आमच्या मागे आणा असं चालकाला बजावलं, मात्र काही अंतर गेल्यावर कार नजरेआड झाली. घाबरलेल्या ट्रक चालकानं घटनेची माहिती ट्रक मालक विलास ढेंगरे यांना दिली. ढेंगरेंनी तात्काळ नवी मुंबईच्या रबाळे पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या घडलेल्या प्रकाराची तक्रार दाखल केली. आता या चारचाकीचा शोध घेत घेत पोलीस पुण्यापर्यंत येऊन पोहोचले तेव्हा ती कार नंबर MH 12 RP 5000 ही लँड क्रुझर गाडी पुण्यातील बाणेर रस्त्यावरील एका बंगल्यासमोर उभी असल्याचं निष्पन्न झालं आणि हा बंगला पूजा खेडकर यांचे वडील दिलीप खेडकर यांचा असल्याचं देखील समोर आलं. पूजा खेडकर म्हणजे त्याच वादग्रस्त IAS अधिकारी. त्यानंतर पोलीस खेडकर कुटुंबाच्या घरी पोहोचलं तेव्हा पूजा खेडकरच्या आईनं म्हणजेच मनोरमा खेडकरनं गोंधळ घालायला सुरुवात केली. पोलिसांनी दरवाजा उघडण्याची विनंती केली असता मनोरमानं एकतर दरवाजा उघडलाच नाही, उलट पोलिसांसोबतच अरेरावी करायला सुरुवात केली, हुज्जत घातली आणि कहर म्हणजे पोलिसांच्या अंगावर कुत्रे सोडले. बराच वेळ हा गोंधळ घातल्यानंतर मनोरमानं प्रल्हाद कुमारला पोलिसांच्या हवाली केलं. मात्र याच दरम्यान दिलीप खेडकर म्हणजे पूजा खेडकरचे वडील हे तिथून दुसऱ्या रस्त्यानं बाहेर पळून गेले आणि सध्या मनोरमा आणि दिलीप हे दोघंही फरार आहेत. मात्र त्यानंतर अजून एक खुलासा समोर आला, तो असा की एकतर नवी मुंबईच्या पोलिसांनी दिलेली नोटीस खेडकर कुटुंबानं फाडून टाकली. पूजाचे आई वडील हे दोघेही अपहरणासाठी वापरलेली गाडी घेऊन फरार झालेत आणि विशेष म्हणजे असं असतानाही त्यांच्या घरात 2 जेवणाचे डबे येऊन पोहोचले होते. पण हे डबे नेमके कोणासाठी मागवले गेलेत, पूजाच्या आई वडिलांसाठी तर नाही ना, अशा चर्चा तिथे रंगू लागल्या. आता या प्रकरणातील या तिन्ही पात्रांविषयी सविस्तर बोलूया. मात्र सगळ्यात आधी ज्या व्यक्तीचं सतत नाव घेतलं जातं त्या पूजा खेडकर नेमक्या कोण आहे आणि त्यांच्यावरील आरोपांविषयी सुद्धा जाणून घेऊ. तर मूळचे पाथर्डी तालुक्यातील भालगावचं हे खेडकर कुटुंब. पूजा खेडकर या 2023 बॅचच्या IAS अधिकारी आहेत. पूजा खेडकर यांची 2022 बॅचच्या IAS म्हणून पुणे जिल्ह्यात प्रशिक्षणासाठी बहुविकलांगता कोट्यातून नियुक्ती झाली होती. प्रशिक्षण काळात लोक काम शिकतात, नियम समजून घेतात, पण पूजा खेडकर यांनी रुजू होण्याआधीच नको नको त्या मागण्या करायला सुरुवात केली होती.
3 जून 2024 रोजी त्यांना जिल्हाधिकारी कार्यालयात हजर राहणं अपेक्षित होतं, पण त्यापूर्वीच त्यांनी व्हॉट्सअपद्वारे आपल्या बसण्याची जागा, सुविधा, निवासस्थान या सगळ्याबद्दल मागणी करायला सुरुवात केली. प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना अशा सुविधा मिळत नाही हे सांगितल्यानंतर सुद्धा त्या तक्रारी करतच राहिल्या. त्यानंतर त्यांच्यासाठी चौथ्या मजल्यावर बसण्याची व्यवस्था करण्यात आली, पण अटॅच बाथरूम नाही म्हणून त्यांनी ते नाकारलं आणि त्यानंतर पूजानं आपल्या वडिलांसोबत VIP room पाहिली, पण तिथे इलेक्ट्रिक फिटिंग नसल्यामुळे नाराजी व्यक्त केली आणि तिच्या वडिलांनी सुद्धा उपजिल्हाधिकाऱ्यांना चांगलं सुनावलं होतं. त्यानंतर अपर जिल्हाधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरमध्ये त्यांची बसण्याची व्यवस्था करण्यात आली. मात्र 18 ते 20 जून दरम्यान अपर जिल्हाधिकारी मंत्रालयात असताना पूजानं तिथलं सगळं सामान बाहेर काढून स्वतःच्या नावाचा board, letterhead, visiting card तयार केलं आणि तिथेच आपला ठाण मांडला. त्यानंतर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांचा कक्ष पूर्ववत करण्याचे आदेश त्यांना दिले. त्यावर खेडकर यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांनाच मेसेज केला की तुम्ही जर मला या चेंबरमधून बाहेर काढलं तर माझा खूप मोठा अपमान होईल आणि तो मला सहन करणं शक्य होणार नाही. एवढंच नाही तर पूजा खेडकर यांनी VIP number असलेल्या खाजगी ऑडी गाडीला महाराष्ट्र शासन असा बोर्ड लावला होता. शिवाय या खाजगी गाडीला लाल आणि निळे दिवे सुद्धा लावून घेतले होते. त्यांच्या या सगळ्या वर्तनामुळे पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अपर मुख्य सचिव मंत्रालय यांच्याकडे अहवाल दाखल केला. या अहवालात कलेक्टर साहेबांनी माझे कार्यालय हे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या शेजारी हवं, तसेच मला शिपाई पाहिजे आणि हीच गाडी पाहिजे असा अधिकार त्या मॅडम करत आहेत असा यामध्ये उल्लेख करण्यात आला होता. पूजा मॅडमचे वडील दिलीप खेडकर हे जिल्हाधिकारी कार्यालयात येतात आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना दम देतात की तुम्ही सगळे माझ्या मुलीला त्रास देत आहात, तुमच्या उभ्या आयुष्यात तुम्हाला तिच्या एवढी पोस्ट मिळणार नाही, माझ्या मुलीला त्रास दिला तर तुम्हाला पण भविष्यात या गोष्टीचा त्रास होईल अशी धमकी दिल्याचं त्या अहवालात म्हटलं होतं. 2021 मध्ये स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया या संस्थेत त्यांची सहाय्यक संचालक या पदावर नियुक्ती झाली होती. 2021 मध्येही त्या बहुविकलांगता या प्रवर्गातून नागरी सेवा उत्तीर्ण झाल्या. 2022 मध्येही झालेल्या परीक्षेत त्यांचा 821वा क्रमांक होता. मात्र हे नाव चर्चेत आलं कारण UPSC मध्ये OBC वर्गाला अपंगत्व असल्यास परीक्षा 9 वेळा देण्याची संधी असते आणि याचाच गैरवापर करत अधिकाधिक संधी मिळवण्यासाठी पूजानं कित्येकदा आपल्या नावामध्ये बदल करून तब्बल 12 वेळा परीक्षा दिल्याचं देखील म्हटलं गेलंय. तिनं स्वतःच्या नावासोबतच वडिलांच्या नावात 7 वेळा बदल केलाय तर 4 वेळा आईचं नाव बदललंय. आईच्या नावापुढे कधी वडिलांचं नाव लावलं तर कधी आजोबांचं. शिवाय पूजा खेडकर यांच्या वडिलांची 40 कोटींची संपत्ती असताना त्यांना नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र कसं मिळालं असा सवाल देखील त्यावेळी उपस्थित करण्यात आला होता.
त्यानंतर UPSCने पूजा यांना दोषी ठरवलं आणि तिची उमेदवारीही रद्द केली. UPSCने पूजा यांना आपलं म्हणणं मांडण्याची सुद्धा मुदत दिली होती, पण त्यानंतरही पूजानं याकडे दुर्लक्ष केलं. शेवटी पूजा खेडकर यांच्या विरोधात कारवाईचा बडगा उभारण्यात आला होता. पूजा खेडकर विरोधात जाणीवपूर्वक खोटी माहिती देणं, प्रशिक्षणाच्या काळात केलेलं गैरवर्तन यामुळे अखेर त्यांना UPSC परीक्षा देण्यापासून कायमस्वरूपी बाद करण्याचा निर्णय घेण्यात आला. पण तुम्हाला माहिती आहे का, वारंवार वादात अडकणारं हे कुटुंब काही सामान्य कुटुंब नाहीये. पूजाचे वडील दिलीप खेडकर हे महाराष्ट्र शासनात ज्येष्ठ अधिकारी होते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळात वर्ग 1 अधिकारी म्हणून ते निवृत्त झाले. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगी पूजा खेडकर ही अनेक वादात अडकली आहे, तर मुलगा पियुष हा लंडनमध्ये शिक्षण घेतो. पूजाची आई मनोरमा खेडकर यांनी लोकसभा निवडणूक अर्ज भरला होता. मनोरमा खेडकर या भालगावच्या लोकनियुक्त माजी सरपंच होत्या. शिवाय मनोरमाचे वडील जगन्नाथ बुधवंत हे देखील वंजारी समाजातील पहिले सनदी अधिकारी होते. त्यांची कारकीर्द देखील वादग्रस्त राहिली होती आणि त्यांचं एकदा निलंबनही झालं होतं. दिलीप खेडकर यांनी निवडणूक प्रतिज्ञापत्रात 40 कोटींची संपत्ती असल्याचं नमूद केलं होतं. त्यामुळे चर्चेला उधाण आलं होतं की एका सनदी अधिकाऱ्याकडे एवढी संपत्ती कशी असू शकते. याशिवाय मनोरमा खेडकर यांचा काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता, ज्यामध्ये भलगावमधील सरपंचांना जमिनीच्या वादावरून पिस्तूल घेऊन धमकावताना त्या दिसल्या होत्या. या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि या प्रकरणातही दिलीप खेडकर हे सह आरोपी होते. त्यावेळी सुद्धा त्यांचा शोध घेण्यासाठी 3 टीम तैनात करण्यात आल्या होत्या, ज्या मुंबई, पुणे आणि अहिल्यानगर या भागामध्ये शोध घेत होत्या. परंतु आता नवी मुंबईत घडलेल्या ॲक्सिडेंट कम किडनॅपिंग या प्रकरणामध्ये अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. नवी मुंबईतल्या अपघातात अपहरण केलेला माणूस खेडकरांच्या पुण्याच्या घरी पोहोचला कसा आणि का? अपघातात वापरलेली कार त्यांच्या ताब्यात कशी गेली? कारमधील ते अज्ञात लोक नक्की कोण होते आणि त्यांचा खेडकरांशी काय संबंध? आणि सध्या पूजा खेडकर कुठे आहे? तिचे आई वडीलही फरार आहेत. नेहमीच वादात राहणारं हे कुटुंब पुन्हा चर्चेत आल्याने आता पुढे काय घडतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. मात्र तुम्ही अशाच वेगवेगळ्या विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी cut to cut चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.